ए आजा, अरे थांब की जरा, एक चांगली मूवी असली तर सांग की, लय दिवस झालं बघितली नाही रे. बर बर, सांगतो सांगतो, मग ऐक. लय भारी मूवी आहे बघ, आत्ता साऊथ मध्ये रिलीज झाल्या आणि आता आपल्या इकडे पण आल्या बघ ऑनलाईन. मग बघ की. मग कुठली मूवी आहे रे ती? बघ सांगतो ऐक मग. काटोकाट भरलंय सस्पेन्स त्याच्यामध्ये, अंगावर शहारा आणणारा ट्विस्ट देखील आहे. आणि त्याचं रेटिंग किती आहे माहिती आहे काय? हा हा, किती आहे सांग की. 8.7 रेटिंग आहे 10 पैकी. अरे थ्रिलर आणि लय भारी आहे बघ पिक्चर. मग बरं सांग की, अजून सांग त्याच्याबद्दल. अरे जुलै महिन्यात एक साऊथ फिल्म थिएटरमध्ये रिलीज झाली आणि या सिनेमाच्या कथेत एवढं सस्पेन्स आहे आणि एवढं थ्रिल आहे आणि मनोरंजनाचं संपूर्ण पॅकेजच आहे बघ. आणि एवढं भारी बघायला अनुभव मिळते, काय सांगू तुला. मग मग कुठं डाउनलोड कुठं करायचं? अरे जा की गुगलला आणि MKV movies टाक आणि तिथनं डाउनलोड करून घे. जरा ताप होते डाउनलोडिंगला, पण हळूहळू होईल बघ. साऊथच्या या थ्रिलर सिनेमाचं लोकांच्या हृदयात आपलं स्थान निर्माण करायला सुरुवात केली आहे. आणि या सिनेमाचं कथानक इतकं भारी आहे की तुला पिक्चर लय आवडल बघ. अरे गुंतून पडशील, खुर्ची सोडणारच नाही. आता घरी बघणार आहेस म्हणल्यावर खुर्चीचा विषय नाही, खाटावर बस आणि निवांत बघत बस की रे. अरे आजा, एवढं पिक्चरची माहिती सांगायला लागलायस, आता पिक्चरचं नाव तर सांग की. अरे नुसतं त्या पिक्चरची स्तुतीवर स्तुती, स्तुतीवर स्तुती करायला लागलायस, जरा नाव बी कळू दे. बर बर बर, सांगतो सांगतो. अरे या मूवीचं नाव आहे सूत्रवाक्यम. जरा नाव अवघड आहे पण मूवी लय चांगलं आहे बर का. या सिनेमात कोणताही मोठा क्राईम मिस्ट्री नाही किंवा कोर्टरूम ड्रामाही नाही, पण तरीही चित्रपटाचं कथानक शेवटपर्यंत खिळवून ठेवते बघ. बर बर बर, आता तू सांगतेस म्हणजे असलं भारी पिक्चर. आता एवढं नाव जर अवघड असलं तर मी घेतो की डाउनलोड करून, तू का टेन्शन घेतेस? आता मला पिक्चरचं नाव कळालं बरं का. आता जरा स्टोरी सांग की त्याची, म्हणजे संपूर्ण सांगू नको, वरची वरची सांग, म्हणजे मला थोडं समजल र. बर बर बर, सांगतो मग ऐक. एक घटना घडते आणि शांत आनंदी शहरात गोंधळ निर्माण होते, भीतीचं वातावरण पसरते, तिथं राहणाऱ्या लोकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होतं. चित्रपटाची कथा हळूहळू तुम्हाला एवढी खिळवून ठेवते की तुम्ही तुमच्या पापण्या मिटणारच नाही, नुसतं टक्का मक्का पिक्चरकडे बघणार. यामध्ये तुम्हाला साधा सुद्धा ड्रामा दिसणार नाही आणि खून खटलाही नाही. या मूवीची कथा साध्या निर्णयांचा नकारात्मक परिणाम दाखवते. या शहराची पोलीस स्टेशन, मुलांसाठी शिकवणी, केंद्रात रूपांतर होत आहे आणि तिथनंच खरा सस्पेन्सचा खेळ सुरू होत आहे. स्टोरीतील तणाव आणि छोट्या निर्णयामधून निर्माण होणारा मोठा परिणाम आणि मुख्य पात्रांमधील अंतर्गत संघर्ष या चित्रपटाची आणखीन जी स्टोरी आहे ती शक्तिशाली बनते, स्ट्रॉंग बनते आणि आपण मूवी बघतच राहतो. या चित्रपटात शाईन टॉम टॉकोचा सखोल अभिनय तुम्हाला दिसणार आहे. विंची अलोशियस ची पॉवरफुल स्क्रीन प्रेझेन्स देखील तुम्हाला इथं दिसणार आहे. अरे आजा, तुझं बोलणं ऐकून मला लय भारी वाटलं. आता हे मूवी मी नक्की बघणारच बघ, काय पण होऊ दे, डाउनलोड जाऊन करतो बघ आता जाऊन. बरं सम्या, बघ बाबा, असंच तुला नवनवीन व्हिडिओ मी दाखवत जाईन बरं का. आता थोडं जाता जाता सांगतो मूवीबद्दल. रेगिन एस बाबू यांनी ही कथा आणि पटकथा लिहिली आहे बघ आणि तुम्हाला यामध्ये इमोशन, थरार सगळं दिसणार बघ. संपूर्ण पॅकेजच आहे हो, म्हणून तुम्हाला याचा लय अनुभव मिळणार आहे. आणि तुला सांगतो, तू कधी पण ये माझ्याकडं, मी तुला लय भारी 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 मूवीच्या स्टोरीज सांगतो आणि तू बघत जा की जाऊन. या चित्रपटात शाईन टॉम टॉकोचा सखोल अभिनय तुम्हाला दिसणार आहे. विंची अलोशियस ची पॉवरफुल स्क्रीन प्रेझेन्स देखील तुम्हाला इथं दिसणार आहे. अरे आजा, तुझं बोलणं ऐकून मला लय भारी वाटलं. आता हे मूवी मी नक्की बघणारच बघ, काय पण होऊ दे, डाउनलोड जाऊन करतो बघ आता जाऊन.